प्रश्न क्रमांक 1, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? Option A Prithvi, option B Budh, option C Guru, option D शुक्र. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी गुरु. प्रश्न क्रमांक 2, लोकसभा निवडणूक किती वर्षांनी होते? ऑप्शन ए 3 वर्षांनी, ऑप्शन बी 8 वर्षांनी, ऑप्शन सी 5 वर्षांनी, ऑप्शन डी 6 वर्षांनी. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 5 वर्षांनी. प्रश्न क्रमांक 3, झाशीची राणीचे पूर्ण नाव काय होते? Option A Rani Padmini, option B Rani Lakshmibai, option C Rani Chandramukhi, option D Rani Avantibai. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी राणी लक्ष्मीबाई. प्रश्न क्रमांक 4, भारतात सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? Option A Maharashtra, option B Bihar, option C Uttar Pradesh, option D Madhya Pradesh. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 5, रामायणचे मूळ रचनाकार कोण? Option A Vyas, option B Valmiki, option C Kalidas, option D Tulsidas. तुमच्या बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी वाल्मिकी. प्रश्न क्रमांक 6, शून्यचा शोध कोणी लावला? Option A Bhaskaracharya, option B Aryabhatta, option C Varaha Mihir, option D Chanakya. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक 7, भारताचे संविधान तयार करण्यासाठी कोणते मंडळ होते? ऑप्शन ए संसदीय मंडळ, ऑप्शन बी घटना समिती, ऑप्शन सी विधी समिती, ऑप्शन डी कार्यकारी मंडळ. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी घटना समिती. प्रश्न क्रमांक 8, भारताचा सर्वात जुना शहर कोणते आहे? Option A Delhi, option B Varanasi, option C Pune, option D Jaipur. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी वाराणसी. प्रश्न क्रमांक 9, भारतातील सर्वात लांब रेल्वेगाडी कोणती आहे? Option A Rajdhani express, option B Goa express, option C Vivek express, option D Trivandrum mail. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी विवेक एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक 10, दिल्लीत शून्य मैलाचा दगड कुठे आहे? Option A India Gate, option B Lal Qila, option C Rajghat, option D Sansad Bhavan. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी संसद भवन. प्रश्न क्रमांक 11, गॅलिलिओ कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध आहेत? ऑप्शन ए काव्य, ऑप्शन बी, ऑप्शन सी विज्ञान, ऑप्शन डी चित्रकला. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी विज्ञान. प्रश्न क्रमांक 12, माझे संघर्ष हे आत्मचरित्र कोणी लिहिले? Option A Stalin, option B Hitler, option C Churchill, option D Mao. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी हिटलर.
प्रश्न क्रमांक 13. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण NDMAचे अध्यक्ष कोण असतो? ऑप्शन ए गृहमंत्री, ऑप्शन बी राष्ट्रपती, ऑप्शन सी पंतप्रधान, ऑप्शन डी उपराष्ट्रपती. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पंतप्रधान. प्रश्न क्रमांक 14. भारताचा प्रथम मानवयुक्त अवकाशयान मिशन काय आहे? Option A Chandrayaan, option B Gaganyaan, option C Mangalyaan, option D Antariksh 1. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गगनयान. प्रश्न क्रमांक 15. राज्यघटना तयार करताना भारताने कोणत्या देशाच्या राज्यघटनेचा सर्वाधिक आधार घेतला? Option A France, option B America, option C Britain, option D Germany. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. प्रश्न क्रमांक 16. राष्ट्रीय आपत्तीचा रंग संकेत कोणता असतो? ऑप्शन ए लाल, ऑप्शन बी पिवळा, ऑप्शन सी निळा, ऑप्शन डी नारिंगी. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए लाल. प्रश्न क्रमांक 17. मूलभूत हक्क किती आहेत? ऑप्शन ए 5, ऑप्शन बी 6, ऑप्शन सी 7, ऑप्शन डी 8. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 6. प्रश्न क्रमांक 18. भारतीय चलन कोण कोण छापते? ऑप्शन ए केंद्र सरकार, ऑप्शन बी संसद, ऑप्शन सी RBI, option D वित्त मंत्रालय. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी RBI. प्रश्न क्रमांक 19. जल जीवन मिशन या योजनेचा उद्देश काय आहे? ऑप्शन ए प्रत्येक घरात इंटरनेट, ऑप्शन बी प्रत्येक घरात वीज, ऑप्शन सी प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी, ऑप्शन डी प्रत्येक गावात तलाव. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी. प्रश्न क्रमांक 20. शाहीनबाग आंदोलन कोणत्या शहरात झाले होते? Option A Mumbai, option B Delhi, option C Kolkata, option D Lucknow. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी दिल्लीमध्ये.